आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पत्रकार स्नेहा बारवे हल्ला प्रकरणी निषेध सभा आणि मोर्चाचं आयोजन मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे करण्यात आले होते. मंचर येथे समस्त पत्रकार बांधव, राजकीय आणि सामाजिक पक्ष कार्यकर्ते व विविध पत्रकार संघटनाचे मान्यवर पत्रकार उपस्थित होते. चला तर पाहूया या मान्यवर लोकांच्या तीव्र भावना. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.
सेवक तानाजी तांबे जुन्नर तालुक्यातून मंचर येथे का आलो? पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावर झालेला भ्याड हल्ला, हा हल्ला कोणी केला सर्वांना ज्ञात आहे. या तालुक्याचं भूषण आदरणीय दिलीपराव वळसे पाटील पस्तीस वर्ष लोकप्रतिनिधी आहेत. सात वर्ष त्यांनी मंत्रीपद उपभोगलंय. माझी मन दिलीपराव वळसे पाटलांना विनंती आहे, आपण जर ह्या चौकशीच्या माध्यमातून ज्यांनी पत्रकारावर हल्ला केला आहे याचा जर आपण पोलीस यंत्रणेला आदेश दिला तर चोवीस तासामध्ये ऍडमिट असलेला हल्लेखोर हा येरवड्याच्या जेलमध्ये जाईल. आज त्यांना नाहक फ्रॅक्चर दाखवून हॉस्पिटलला ऍडमिट केलंय. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना माझी दिलीपराव वळसे पाटलांना विनंती आहे की साहेब, आपण या तालुक्याचं नंदनवन केलंय, पण पत्रकारांना आपलं पाठबळ नाही. तर मी जुन्नर तालुक्याच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतोय की साहेब, ज्या पत्रकारावर पत्रकारावर भ्याड हल्ला झालेला आहे त्या पत्रकाराला आपल्या माध्यमातून संरक्षण मिळणं अत्यंत गरजेचं आहे. मंत्रिमंडळामध्ये जन जनसुरक्षा कायदा लागू केलाय. साहेब, उद्या जर एखाद्या पत्रकाराने एखादी बातमी केली आणि जर ती शासनाला अयोग्य वाटली, योग्य असून अयोग्य वाटली, तर त्यांच्यावर सुद्धा तो गुन्हा दाखल होणार आणि त्यांना जेलमध्ये पाठवणार. म्हणून जनसुरक्षा विधेयकाचा सुद्धा मी विरोध करतोय आणि दिलीपराव वळसे पाटलांना हात जोडून विनंती करतोय की वळसे पाटील, की आपण या सदर प्रकरणामध्ये लक्ष घालून या पत्रकार भगिनीला न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.
तालुका अध्यक्ष. आज आपण पत्रकार बांधव आणि सामाजिक राजकीय क्षेत्रातील लोक इथे जे जमलेलो आहोत, ते पत्रकार स्नेहा बारवे यांच्या वरती झालेल्या हल्ल्याच्या भ्याड निषेधार्थ आपण इथे सर्व जमलेलो आहोत. मला असं विचारायचं आहे का, लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, त्यापैकी एक हा पत्रकार संघाचा एक स्तंभ मोडतो.
याच्यावर जर हल्ले जर होत असतील तर या हल्ल्याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे, याला कोणाचं पाठबळ आहे का, याचीही चौकशी झाली पाहिजे. जर कोणाचं पाठबळ जर असेल आणि त्यांच्या पाठबळावरती जर या हल्ले जर होणार जर असतील तर याचा सर्वांनी होते सर्व पक्षांनी आणि सर्व पत्रकार बांधवांनी निषेध केला पाहिजे. हल्ला आज यांच्यावरती झालाय, उद्या अजून कोणावरती होऊ शकतो. ते कुठल्याही पक्षाचे समर्थक जरी असले तर पत्रकार म्हणून वेगळे आहेत. पत्रकारांची बाजू आहे लोकांचे अन्याय आणि अत्याचार मांडण्याची. त्या अन्यायाला अत्याचाराला जर वाचा जर फोडायची जर असेल तर पत्रकारांनी लिहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि त्याच्यावरती जर हल्ला जर होणार जर असेल तर ते लिहिणार कसे आणि वाचणार कसे? तर या ज्या निषेधार्थीसाठी आपण जे सर्वजण जमलेलो आहोत, तर मी माझ्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि या मोर्चाला आणि या निषेध सभेला मी पाठिंबा व्यक्त करतो.
पुणे जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी स्नेहा बारवे आमच्या या भगिनीवर जो काही भ्याड हल्ला या ठिकाणी झाला, अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय पत्रकारांवरती जे हल्ले होत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे आमच्यासारखे सामाजिक संघटनांमध्ये शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर देखील मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. हा कायदा सुव्यवस्थेला एक चॅलेंज आहे. इथली पोलीस यंत्रणा काय करते? माझं आव्हान आहे पोलिसांना, हे तुम्हाला चॅलेंज आहे. इथली कायदा सुव्यवस्था कुठे गेली? इथले लोकप्रतिनिधी काय करतायत? कशासाठी तुम्ही बघायची भूमिका घेताय? आणि माझा जो स्पष्ट आरोप आहे, तुमचंच पाठबळ आहे या सगळ्या गोष्टीला. तुम्ही काय करताय? अरे तुम्ही का गप्प बसून आहेत, मूग गिळून आहेत? लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांवरती हल्ले होत आहेत, म्हणजे पत्रकारांनी काही गोष्टी दाखवायच्याच नाहीत का? समाजातलं जे काही चुकीचं चाललंय ते पुढे आणायचंच नाही का? आणि आमच्यासारख्या सामाजिक संघटनांनी शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी काम करायचंच नाही का? म्हणून माझं पहिलं आव्हान आहे पोलिसांना, तुम्ही तुमचं काम आहे, तुम्ही रीतसर पद्धतीनं जसं यांनी सांगितलं त्या पद्धतीने हे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्यांना या हे जे कोण दादागिरी करणारे आहेत, या दादागिरी करणाऱ्यांचा बिमोड या ठिकाणी पोलिसांनी केला पाहिजे. तुमच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही हे करू शकता. परंतु जर राजकीय दबावापोटी पोलीस जर अशा पद्धतीने वागत असतील मग मात्र काय व्हायचे ते होऊ दे. आम्ही सीमेवरच्या जवानासारखं सर कफन पे बांध के निकले है हम लोग, त्यामुळे आम्ही घाबरणार नाही. आणि वेळ प्रसंगी काय व्हायचं ते होऊ दे. आणि या भ्याड हल्ल्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं पत्रकारांना आमचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.